नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संगमेश्वर तालुका, लांजा तालुका, राजापूर तालुका असेल किंवा चिपळूण तालुका असेल किंवा रत्नागिरी जिल्हा असेल, या ठिकाणी जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी नक्कीच मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक या ठिकाणी होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही या ठिकाणी तुमच्यासोबत काम करत असतो. तसेच पूर्ण जागेचे सातबारे क्लिअर असलेल्या जागेंचेच व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर नक्कीच मंडळी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण या ठिकाणी चाळीस गुंठे जागेची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजे टोटली एक एकरचा हा प्लॉट आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. टोटली ही जागा चाळीस गुंठेची जागा आहे. महत्त्वाचं म्हणजे डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. तसेच या प्लॉटपासून वाडी वस्ती हाकेच्या अंतरावर म्हणजे शंभर मीटरच्या अंतरावर वाडी वस्ती आहे. तसेच मेन बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच रेल्वे स्टेशन दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तसेच ही जागा शेतीची आहे, भात शेतीची जागा आहे. ही जागा नदीच्या बाजूला आहे. तुम्हाला समोरच दिसते ही मोठी नदी आहे, वाहती नदी आहे आणि ह्या नदीला ही जागा जवळपास आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला नक्कीच पाणी या ठिकाणी मिळू शकतं. ह्या जागेचा उपयोग तुम्ही गावाकडे घर बांधण्यासाठी, गावाकडे घर बांधायचं असेल, तुम्हाला एखादं छोटंसं सेकंड होम बांधायचं असेल आणि निसर्गामध्ये आपलं एखादं शेतघर बांधायचं असेल छोटंसं, तर त्यासाठी ही चांगली जागा आहे. समोरच नदीचा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे, चांगला आहे व्ह्यू. त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी एक निसर्ग सौंदर्य या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं आहे. तसेच रस्त्याच्या वरच्या साईडला थोडीशी दहा गुंठे जागा आहे आणि खालच्या साईडला तीस गुंठे जागा आहे. अशी टोटली जागा दोन सातबाऱ्यामध्ये ही जागा आहे. टोटली जागा ही एक्केचाळीस गुंठेची जागा आहे. वर्ग एकची जमीन आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली ही जागा आहे.
जर तुम्ही गावाकडे तुमच्या बजेटमध्ये तुमच्या स्वप्नातील एक स्वस्त बजेटमध्ये जागा तुम्ही शोधत असाल तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. रिजनेबल रेटमध्ये आम्ही ही जागा विकतो आहे. शेतीची जागा आहे. डांबरी रोडपासून थोडासा सरकता प्लॉट आहे, म्हणजे टप्प्याटप्प्याने सरकता नदीच्या दिशेने टप्प्याटप्प्याने सरकता असा हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही रस्त्याच्या बाजूने एक चांगलं कौलारू घर बांधू शकता किंवा एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, कारण खालच्या साईडहून तुम्ही आर सी सीचे कॉलम दिले, कॉलमच्या साहाय्याने रस्त्याची लेवल आणू शकता आणि वरच्या साईडला स्लॅब टाकून म्हणजे रस्त्याच्या साईडला लेवल करून स्लॅब स्लॅबची लेवल घेऊन तुम्ही या या ठिकाणी घर नक्कीच बांधू शकता, सेकंड होम नक्कीच बांधू शकता. आणि खालच्या साईडला जी भात शेती आहे त्या भात शेतीमध्ये तुम्ही भाजीपाला असेल किंवा मत्स्यपालन असेल किंवा खेकडा पालन किंवा तुम्हाला शेळीपालन करायचं असेल किंवा कोंबडी पालन करायचं असेल त्यासाठी योग्य जागा आहे. वाडी वस्तीपासून थोडीशी बाजूला असलेली ही जागा आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन आपण एक पोल घेतल्यास लाईटीचा एक पोल घ्यावा लागेल, जास्त पोल घ्यायची गरज नाही आहे, कारण बाजूचा जो फार्म हाऊस आहे आंबा बागायत शेती केला त्या फार्म हाऊसमध्ये लाईट कनेक्शन जवळच आहे. तिथून एक ते दोन पोल घेतल्यास या ठिकाणी लाईट अवेलेबल होऊ शकते. तर मंडळी या ठिकाणी रस्त्याच्या लेवलनी आर सी सी कॉलम या ठिकाणी आपण फाउंडेशन करून रस्त्याच्या लेवलला स्लॅब लेवल करून या ठिकाणी नक्कीच तुम्ही घर बांधू शकता. तर नक्कीच ही जागा चांगली आहे आणि डांबरी रोडला टच आहे. तसेच एस टी बस थांबा आपल्या प्लॉटच्या जवळपासच आहे, म्हणजे एस टी बस कनेक्टेड आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा मोजून बारा किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. गाव वस्तीमध्ये जागा आहे, मराठा समाजाच्या वस्तीमध्ये ही जागा आहे. आजूबाजूला चांगली लोकवस्ती आहे, तर नक्कीच जागा तुम्हाला आवडू शकते. ही जागा पुणे आणि मुंबईपासून पाच ते सहा तासाच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच जागेपासून रेल्वे स्टेशन दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन अवेलेबल आहे. तसेच मुंबई गोवा हायवे जवळपास आहे. तसेच प्लॉटपासून जे बाजारपेठ आहे, मेन मुख्य बाजारपेठ आहे, ती सात किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. अशी ही जागा आहे, चांगल्या प्राईम लोकेशनला आहे. प्रत्यक्षात या जागेला भेट द्या. फोनवर कुणीही लोकेशन जागेचं मागू नये, कारण कोणालाही जागेचं लोकेशन मिळणार नाही आहे. प्रत्यक्ष जागा बघायला येणे, तसेच प्लॉटची पूर्ण माहिती तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यावर दिली जाईल. जागा चांगली आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तसेच जागेची किंमत या ठिकाणी आम्ही साडेपाच लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच निगोशिएबल आहे, थोडंफार कमी जास्त करून या ठिकाणी तुम्हाला दिलं जाईल. साडेपाच लाख रुपयामध्ये ही जागा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. जागेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची व्हिजिट बुक तुम्ही करू शकता. जागा एकाच फॅमिलीची नावं आहेत, सातबाऱ्यावर जास्त नावं नाही आहेत आणि गावाकडे घर बांधण्यासाठी चांगलीच जागा आहे. तर वेळ घालवू नका, ही संधी सोडू नका, या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या मंडळी. तर मंडळी, तुम्हाला माझे ह्या जागेंचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना या जागेची गरज आहे ते लवकरात लवकर ही जागा विकत घेऊ शकतात. तर मंडळी thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.